नमस्कार, आपण पाहतात आर पी न्यूज. खूप दुःखाची गोष्ट आहे, माझ्या परिवारातली माझी एक मुलगी ह्या जगामध्ये नाही आहे. या मीडियाच्या माध्यमाने कसं तिच्या नावाची, तिच्या गेल्याच्या नंतरची बदनामी होते आहे, मुंबई पोलिसांनी त्याची कशी चौकशी केली पाहिजे होती आणि आता कशी चौकशी चालली आहे त्याच्या प्रकारे माहिती आपण घेऊया. माझी बहीण आज दुःखाच्या आडी आहे आणि दिंडोशी पोलीस स्टेशनचे अधिकारी त्यांनाही या न्यूज चॅनलच्या माध्यमाने सांगतो की चौकशी कशी केली पाहिजे याच्याबद्दल थोडी चौकशी स्वतःच केली पाहिजे. अ, काय बोलेल, आज आपल्या मुलीचं घटना घडली आहे पण कुठे ना कुठे तिच्या चरित्रावर डाग उडवले जात आहेत,
हम्म.
हो.
काय बोलू शकतो?
हे असे डाग नाही उडवले पाहिजे. माझी मुलगी तशी नव्हती. हे सगळं चुकीचं आहे.
ज्या लोकांनी अशा प्रकारचा आरोप लावला आहे त्यांना काय बोलशील? आज त्यांच्या घरी पण मुलगी असेल, बहीण असेल.
त्यांच्या मु- घरी मुलगी असेल तर त्या लोकांनी असं केलं असतं का? हां, त्यांनी हा विषय करा वि- विचारायला तर पाहिजे होतं हे करताना तरी.
दोन हजार तेवीसमध्ये आपल्या मुलीने देखील त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला, काय व्हिडिओ होता व्हायरल, काय केलेला?
हो, केलेला. ते तिचे प फोटो पोस्ट करायचा त्या दोघांचे, घाणेरडे फोटो म्हणजे ते स्वतःचे दोघांचे.
घाणेरडे फोटो, अश्लील,
आणि तिला हां तिला धमकी द्यायचा आणि
नवरा बायकोचे, काय बनायचं, काय धमकी, काय द्यायचं,
की तुझे फोटो व्हायरल करीन, तुला बदनाम करीन, तुला असं करीन, मारीन.
त्याच त्याच्या मागचा उद्दिष्ट काय होतं?
त्याच्या मागचा उद्देश म्हणजे त्या तो तिला म्हणजे असं बोलतो की तू माझ्यासोबत पण राहू नको, दुसऱ्यासोबत पण राहू नको, असं त्याचं काय होतं.
तिचं कुठे काय होतं का अफेअर असेल असं
नाही,
नाही नाही, काय नव्हतं तिचं, काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं. काय बोलाल तुम्ही, आज एवढा मोठा विषय झालाय,
मी काय बोलणार आता, पण त्यांचं लग्न ते लोक कधी केलं ते आम्हाला पण माहीत नाही. नंतर लग्न झालं तरी ती इथेच राहिली, त्यांच्या घरी गेलीच नाही. आणि या मीडियामध्ये आता काय काय टाकलं ते चालू आहे काय, हे तिच्याबरोबर राहिली, हे केलं, ते झोपायच नाही, हे काय लिहिणं झालं, एवढी बदनामी.
पोलिसांनी
आणि त्यांनी त्याला दोन वेळा चेन लुटल्या तिच्या इथे असताना पण, तेव्हा पण कंप्लेंट केले, त्यावर एफ I R पण लिहिलेली आहे आम्ही.
दिलाय, आज पोलिसांकडून काय मागणी करताय?
हो, पोलिसांकडून काय हेच आहे आम्हाला तिथे मय जो आरोपी आहे त्याला कठोरात कठोर शिक्षा, आणि मी तर बोलतो फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
काय बोल
आणि तो पैशाची मागणी पण करायचा, पैसे मागायचा. दोन तीन त्याला आम्ही पैसे पण दिले, पण माझ्या ते पैशाची प्रूफ नाही म्हणून पण पैसे दिलेत मी त्याला. आणि ते
त्या कॅश नेऊन दिले ते पण
काय काय
आणि चेन घेतली तिची दोन तीन वेळा, दोन वेळा चेन घेतली तिची, तिचे कानातले पण घेतलेले आहेत.
दोन वेळा घेतले.
हां, ती पोरगी घा पोलिसांनी सांगितलं चेनीचं आहे तक्रार केलेली आहे मी.
तुम्ही पोलिसांना या सगळ्या गोष्टी सांगितल्यात का? केलेली आहे.
त्यापासून ते पोलिसांची मी पायऱ्या चढते, ते अजून चढतेच आहे. मग ते लोक बोलले की तुम्ही डिवोर्स हे करा ते करा, ते पण आम्ही करतोय. अजून माझी पोरगी ते पण करत होती. पण हे.
काय बोलशील, तुझी आज बहीण तुझ्यासोबत नाही आहे, तुझ्या बहिणीच्या चरित्रावर डाग उडवला जातोय, काय बोलशील?
ते आता ज्यांनी त्यांनी केलं आहे जे सगळं त्यांनी आता त्याला फाशीची सजा दिली पाहिजे. त्यांचं आता हे चुकीचं हे केलं आणि त्यांनी आता आणि आता जे नाव खराब करतो आहे, खोटं नाव हे करतो आहे तिच्यावर, तर त्याच्या चुकीचं आहे. आता पोलिसांनी पण त्याच्यावरती हे केलं पाहिजे. ते अजून काय?
काय बोलशील ताई, आपल्या घरातली मुलगी नाही आहे,
मेन तर त्याला सपोर्ट करतायत म्हणून ते
ते लोकांना काय त्याला त्या- जे छापणार आहे त्यांच्या घरात मुलगी आहे की नाही? मेल्यानंतर तिची चरित्र इज्जत घालवत आहे. जिवंत होते तेव्हा का नाही काय बोललात? आणि तो एक वेळा बी नाही आला. त्याने दोन वेळा पट्ट्याने मारला तेव्हा ते लोक कुठे गेले होते? हा, भर रस्त्यात मारली तिला, ती घरात नेऊन मारली तेव्हा हे पेपरवाले कुठे होते? झोपले होते का? हा, आता ती मेली आहे असे आम्ही दुःखात आहे आणि तिच्या द- चरित्रावर डाग उडवतात. त्यांच्या घरात मुली बहिणी आई बहिणी नाही आहेत का? त्यांच्या घराबरोबर असं झालं तर चालेल का?
पोलीस प्रशासनाकडून कशी मागणी करतायत, काय सजा शिक्षा?
हा, पोलिसांकडनं आम्हाला हेच पाहिजे की त्याला फाशीची शिक्षा पाहिजे झाली पाहिजे, त्याला सोडलं नाही पाहिजे बस.
आज आमच्या बरोबर केलं, उद्या दुसऱ्या बरोबर कुणाला सोडून आलं, पण त्याला कुणाची तरी साथ आहे म्हणून तो एवढा करतोय.
उद्या दुसऱ्या बरोबर करेल. साथ आहे त्याला.
या पूर्ण घरातील सोबतीतल्या माझ्या कुटुंबातील लोकांची नाही तरी महाराष्ट्रातल्या प्रत्येक आईवडिलांची मागणी आहे की त्यांच्या मुलीसोबत झालेल्या दुर्दैवी ही घटना नाही आहे, दुर्घटना नाही आहे, हा मर्डर आहे. ह्या मर्डरच्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची देखील मागणी आहे. कारण जेणेकरून ह्या भारतामध्ये पुन्हा अशी कोणती गोष्ट घडणार नाही. रोज अशा घटना घडतात, कोणी पत्नी आप-, पती आपल्या पत्नीला मारतोय, त्यांच्याकडून पैशाची मागणी करतोय आणि एवढ्या थरापर्यंत जाऊन जर एखाद्या मुलीला जीवे मारण्याचा प्रयत्न, ते पण सात ते आठ वार करून मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा नाही झाली ना तर क्राईमचा लेवल दिवसेंदिवस वाढेल आणि पोलिसांचीच बदनामी होणार याच्यामध्ये. पोलीस प्रशासन, माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांना माझी मागणी असेल की या विधानसभामधील आमदार अतुल भातखळकर यांना देखील मी सांगतो की अतुलजी, तुमच्या विभागामध्ये, तुमच्या या विधानसभा क्षेत्रामध्ये एका मुलीचा जीव एका नराधमाने घेतलाय आणि बदनाम करण्याच्या मागे लागले, पत्रकार बदनाम करण्याच्या मागे लागलेत, त्याच्यावर तुम्ही काहीतरी ठोस पाऊल उचलावं, ह्या गरीब परिवाराला येऊन भेट द्यावी आणि ह्यांना न्याय मिळवून द्यावा, त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आहे. जर फाशीची शिक्षा झाली नाही तर पुढे खूप मोठा विषय वाढेल.
आमच्या ताब्यात.
आणि ह्याचा जे काय करावं लागेल त्या थराला ह्या परिवारासोबत त्यांचा मुलगा आहे, माझी मुलगी गेली आहे, ह्या गोष्टीमध्ये मी आवर्जून सांगतो की मी खूप मोठं प्रकरण करेन जर त्या व्यक्तीला फाशीची सजा नाही झाली तर. अशा प्रकारच्या अनेक बातम्या पाहत राहा, तोपर्यंत पाहत राहू आर पी न्यूज मुंबई.